नमस्कार, Anumadhu Kitchenमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत मक्याची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पावसाळ्यात कणीस खाण्याची मजाच वेगळी नाही का? पण कणीस भाजून खाण्याबरोबरच मक्याची एकदा अशा पद्धतीने भजी बनवून बघा, खूप छान लागते, सर्वांनाच आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मक्याची भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मक्याचे दाणे घेतले आहेत. आता हे मक्याचे दाणे एका व्हेजिटेबल चॉपरमध्ये टाकून फिरवून घ्यायचे. खूप बारीक करायचं नाहीये. मक्याच्या दाण्यांचे एखाद दोन तीन तुकडे झाले पाहिजे. तुम्ही हे मिक्सरमध्येही करू शकता. हे पहा, याप्रमाणे जाडसर करून घ्यायचे. थोडेफार अख्खे दाणे राहिले तरी काहीच हरकत नाही. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये ॲड करायचं आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, आवडीप्रमाणे तीन ते चार बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून ओवा. ओवा हातावर चोळून घालायचा, छान फ्लेवर येतो भजीला. पाव टीस्पून जिरे आणि चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यात अर्धा कप बेसन पीठ घालायचं आणि भजी कुरकुरीत होण्यासाठी पाव कप म्हणजेच दोन ते तीन टेबलस्पून तांदळाचं पीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर गरज पडल्यास थोडं बेसन पीठ वाढवू शकता. मक्याचे दाणे चॉपरमध्ये फिरवून घेतल्यामुळे मिश्रण थोडं ओलसरच आहे, म्हणून जादाचं पाणी घालायची आवश्यकता नाही. हे पीठ खूप घट्टही भिजवायचं नाहीये, सगळं साहित्य मिळून आलं पाहिजे आणि भजी तेलात तळताना सुटली नाही पाहिजे इतकं हे पीठ घट्टसर असावं. मक्याचे दाणे गोड असल्यामुळे भजी गोडसर लागू नये म्हणून यात एक टीस्पून लाल तिखट ॲड करायचं. लाल तिखट आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता किंवा हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता भजी करण्याआधी यात चिमूटभर खायचा सोडा घालून छान मिक्स करून घ्यायचं व याची भजी तळायला घेऊ. भजी तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडक तापलं की मगच भजी तेलात सोडावी. छोटी छोटी सांडग्यांप्रमाणे भजी तेलात सोडायची. भजी जर तेलात सुटत असतील तर थोडंसं बेसन पीठ वाढवू शकता. भजी तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवावा, म्हणजे भजी तेलकट होणार नाही. झाऱ्याने हलवत छान खरपूस कुरकुरीत सोनेरी रंगावर भजी तळून घ्यायची. हे पहा, याप्रमाणे सेम पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊ. रिमझिम पावसात खाण्यासाठी तयार झाली गरमागरम कुरकुरीत मक्याची भजी. ही भजी तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.